चलो चंदगड, चलो चंदगड. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची चंदगड येथे गडहिंग्लज नगर परिषद, चंदगड नगरपंचायत व आजरा नगरपंचायत निवडणुकीसाठी भव्य प्रचार सभा रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता. स्थळ हिडाल्को कंपनी मैदान, चंदगड, पप्पू पेट्रोल पंप समोर. आपल्या देवाभाऊंना आणि शिवाभाऊंना आशीर्वाद व साथ देण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिये येथे एड्सग्रस्त मुलांना शालेय साहित्य व फळे वाटप. लोकजनशक्ती पार्टीच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त उपक्रम. लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवान कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं पंचवीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिये तालुका करवीर येथील एड्सग्रस्तांसाठी कार्यरत असलेल्या रुग्णालय, अनाथ आश्रम मध्ये विद्यार्थी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व फळे वाटप करण्यात आलं. तसेच पक्षाला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल येथील विद्यार्थ्यांसोबत केक कापून वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील कुरुंदवाडे, माजी जिल्हाध्यक्ष विनोद वागवेकर, कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील तराळ, जिल्हा महासचिव संजय गाडे, जिल्हा संघटक अर्जुन चौगले, शाहूवाडी तालुकाध्यक्ष जालिंदर कांबळे, प्रणील ढाले, सचिन कांबळे, सोनू कांबळे तसेच शाळेचे अध्यक्ष, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.